अय दादा, काय झालं होतं?
याच्यामध्ये आता इथं नाही, याला लाईट नाही काही.
हा.
इथून फास्ट आला आणि ठोकून गेला डायरेक्ट. तो मागचा माणूस मेला असं माहितीये का?
आता पण इकडून कुठं आलाय समजा तिकडनं त्याला
सरळ रस्ता आहे, बघा ना तुम्ही रस्ता बघा, ओव्हरटेक पूर्ण करतो बघा. समोर आमची गाडी आला.
म्हणजे समोर समोर आले तुमच्या आणि तोपर्यंत लाईट नव्हती. अय दादा, तुझ्या गाडीत ऍक्सिडेंट झालं ना? कसं झालं? कसं झालं होतं?
हे दादा पुढं होता, हे दादा रफ, मी रफ आणि वन वे ना, आणि हा एक मधून त्याला बाहेर का होता डायरेक्ट मध्ये.
डायरेक्ट समोर आला?
हा, समोर आला. मग मला कंट्रोल नाही झाली गाडी, मला गाडीच कंट्रोल, यांच्या मागं मी नाही दादा, मी काय करू? हा? मग?
गाडीला त्या लाईटच येत नाही ना, मी तुझ्या मागत होतो.
हा जो आहे हा आपल्या समोर प्रकार घडला आहे. हा जे हे जे ठिकाण आहे हे निघोटवाडी फाटा या ठिकाणचं ठिकाण आहे. आपण इकडे समोर पाहू शकतो तर पूर्वेच्या बाजूला मंचर आहे आणि ह्या गाड्या ज्या चालल्या आहेत ह्या गाड्या मंचरहून घोडेगावला चाललेल्या आहेत. घोडेगावला जात असताना गाडीच्या समोरच एसटी वाला हा समोर येऊन उभा राहिला. तसं तसं पाहायला गेलं तर थेट समोर आल्यानंतर तो जो टू व्हीलरवाला आहे तो अक्षरशः साईडला गटारामध्ये पडला, त्याचा अपघात झाला. मात्र एवढं सगळं होऊनही एसटी वाला कुठेही थांबला नाही, त्याला लागलंय का काय याची विचारपूस केली नाही. एवढे जर बेदरकारपणे जर एसटी जर चालवत असेल तर या सगळ्या गोष्टीचा विशेष म्हणावं लागेल. टू व्हीलरवर जाणाऱ्या सर्वसामान्य प्रवाशाच्या जीवाची काही किंमत आहे का नाही या एसटी ड्रायव्हर्सला आणि ह्या सरकारी कर्मचाऱ्यांना विशेष म्हणावं लागेल. अगर एवढं समोरासमोर येऊन जर एसटी जर उभं राहत असेल तर विशेष आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा कोणताही गम या एसटी ड्रायव्हर लोकांना नाही. Amol Jadhav, Pune superfast, Nigotwadi Phata.
काय तो नाव सांग.
सुनील पवार.
राहायला कुठे आहेत?
घोडेगाव.
कुठून कुठे चालले होते तुम्ही?
घोडेगावला चालू, मंचर.
मंचरून घोडेगाव चालले होते. आता या ठिकाणी निघोटवाडी फाट्यावाला काय घडलं?
काय नाही, दादाची गाडी पुढे होती आणि आम्ही दोघे स्पीड मध्ये होतो, पण आई खाल्याने बसवाल्याने काय केलं, डायरेक्ट आपल्या रस्त्याला आला. आपल्या साईडला.
म्हणजे त्या साईडहून इकडे आला.
हा, wrong side ला.
आणि समोर येऊन थांबला.
हा, डायरेक्ट समोर. मग यायला गाडी ब्रेक मारला, मला कंट्रोल नाही झालं. नशीब मी वाचलो, नाही तर मला
त्या बसला लाईट नाही, छोट्याला लाईट येत त्या बसला, काय करणार माणूस?
बरं बरं
इथं आलो आपण, पण माझी गाडी पुढे आहे सगळ्यात.
रॉंग साईडला म्हणजे
मी उभा राहिलो, मागून येऊन एवढा.
आता मला एक सांगा, तुम्ही जमिनीवर पडले का मोटरसायकल घेऊन?
पडलो, पडलो.
गटारात म्हणजे तुमची मोटरसायकल गटारामध्ये पडली?
पडली.
मग तो आता थांबला का निघून गेलाय?
तो गेला निघून, आई खाली जा.
निघून गेला.
मग
ठीक आहे.
काय सांगायचं?
काय म्हणायचं तुम्हाला या गोष्टीवर, काय म्हणायचं? चाल, तुम्ही याच्या मागे होते, एसटी वाल्याची चूक वाटते का याच्यात?
एसटी वाल्याची चूक आहे, रॉंग साईड उभा आहे. निदान टू व्हीलर जाईन एवढी साईड पट्टीला तर जागा पाहिजे.
म्हणजे त्यांनी त्याची बाजू सोडून ओव्हरटेक करताना समोर येऊन उभा राहिला तो.
रॉंग साईड सोडून साईड पट्टीच्या खाली उभा होता तो.
इथं होता तो डायरेक्ट आपल्या रोडला, आज काय म्हणतात.